नमस्कार मित्रांनो, शिवात्मा हेल्थकेअर या यूट्यूब चॅनलमध्ये, Shivatma Fitness या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पुन्हा एकदा नवीन विषय त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. Shivatma Fitness या चॅनलच्या माध्यमातून आपण जनजागृती करतोय. जास्तीत जास्त लोकांना आपण हेल्थविषयी जास्तीत जास्त काही पॉईंट आणि काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून लोकांचं आरोग्य सुधारावं. आणि जे पण आपले सर्व सभासद आहेत त्या सर्वांना विनंती की होता होईल तेवढं आपण ह्या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला सकस संतुलित आहार आणि हेल्दी लाईफस्टाईल ह्याचं नक्की काय आहे की बाबा आपल्याला कशा पद्धतीनं पुढं जायचं आहे, हेल्दी लाईफस्टाईल काय, आरोग्य परिवार काय, ही गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी मी आज सांगणार आहे. तर आपला आजचा विषय असणार आहे हेल्दी लाईफस्टाईल म्हणजे नक्की काय, हेल्दी लाईफस्टाईल म्हणजे नक्की काय या विषयावर आज आपण बोलणार आहे. तर मी श्रीकांत राणे, वेलनेस कोच, आणि आज आपण या विषयाला घेऊन पुढं जाणार आहे. तर जे काही आपले व्ह्युअर्स आहेत त्या सर्वांना धन्यवाद. चांगला प्रतिसाद आपला त्या ठिकाणी मिळतोय. मागचा व्हिडिओ आपला पित्त होण्याची कारणे अतिशय चांगल्या पद्धतीनं अडीचशे तीनशे व्ह्यूजच्या आसपास गेलेला आहे. जे कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती की आपण त्या ठिकाणी आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन येतील आणि आपण ते पाहू शकाल आणि पाहिल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा आरोग्यविषयक टिप्स त्या ठिकाणी मिळतील. तर आपल्या अनुभवातून आपण हे सगळ्या गोष्टी करत असतो. जे काय आपल्या लोकांच्या तक्रारी येतात आणि त्यांची जी काही लाईफस्टाईल आहे त्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळं काय होतं आहे, तर हेल्दी लाईफस्टाईल काय असावी याविषयी आज आपण बोलणार आहेत. आपल्या विषयाला आपण त्या ठिकाणी सुरुवात करूया. आजचा विषय हेल्दी लाईफस्टाईल म्हणजे नक्की काय. यामध्ये सर्वात पहिला विषय येतो आहार. आहार म्हणजे आपण साधारणतः आपल्या उपजीविका म्हणजे पोटाचं जे साधन आहे त्यासाठी एक जे काय अन्न खातोय तर ते काय असावं, आहार कसा असावा. आहार हा आपल्या शरीराला पूरक, जेथून आपल्याला जे काही शरीराला म उपयुक्त मूलद्रव्ये लागतात ते असावीत. त्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण, मिनरलचं प्रमाण, त्यामध्ये गुड फॅट लागतं आपल्याला, कार्बोहायड्रेट लागतं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि संतुलित मिळाल्या पाहिजे. त्यामुळे आपला आहार हा चौरस असावा, सकस असावा. दुसरी गोष्ट, आपला आहार जास्तीत जास्त सलाड, फायबर आपल्याला त्यातून मिळतं, ते आपण खाल्लं पाहिजे. मोड आलेलं कडधान्य खाल्ले पाहिजे, पालेभाज्या खाल्ले पाहिजेत. जे काय मांसाहार करतात त्यांनी आपण जे खातोय, मांसाहार करणारे जे काही आहे मांस मछली लोकं खातात, तर त्याचं थोडेसे पडताळणी करून घ्या. जे काही स्टेरॉइडचे जे चिकन मिळतं आहे बाजारात ते काही खाऊ नका. होता होईल तेवढं तुम्ही व्यवस्थित त्याची पडताळणी करून मांसाहार त्या ठिकाणी घेऊ शकता. तो दुपारच्या जेवणात घ्या. रात्रीच्या वेळी मांसाहार करून तुम्ही मांसाहार करून तुम्ही त्या ठिकाणी जर झोपलात तर तुमचं वेट त्या ठिकाणी वाढतंय, हे आपण मागं सांगितलेलं आहे. तर तुमचा आहार हा चौरस असावा, त्यामध्ये मोड आलेले कडधान्य, सलाड, काकडी, गाजर, मुळा ह्यांचा समावेश असावा, हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश असावा, तृणधान्य यांचा समावेश असावा, असा तुमचा आहार असावा. दुसरा विषय आहे व्यायाम. आपण त्या ठिकाणी हेल्दी लाईफस्टाईलचा विचार करत असताना आहार आणि व्यायाम याचं खूप मोठं साधर्म्य आहे. व्यायाम हा शरीराला खूप गरजेचा आहे. जसे आपल्या गाडींची आपण सर्व्हिसिंग करतो, आपल्या घराची बंगल्याची जी आपण डागडुजी करतो, जे काही आपण चांगल्या पद्धतीनं आपले बागकाम असेल ते जर नीटनेटकं करतो, आपली खोली असेल छोटीशी का असेना त्याची रंगरंगोटी करतो. हे शरीर आहे, या शरीराला आकार देणारा कुठला कुंभार आहे तर तो व्यायाम आहे. आणि व्यायाम नसेल तर आपलं शरीर हे अजगरागत कसंही होतं बेढब, आणि त्यामुळं पोटाचा नगारा पुढे येतो. व्यायाम आपल्याला गरजेचा आहे. जे आपण अन्न खातो, अन्न आपल्याला लागतात कॅलरीज बावीसशे ते चोवीसशे साधारणतः निरोगी माणसाला जो प्रौढ आहे, तर आपण घेतो किती, तीन हजार घेतो, साडेतीन हजार घेतो. तर हे तुम्ही कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट करणार आणि बर्न करणार, यासाठी तुम्हाला नियमित व्यायाम तुमच्या सगळ्या पार्टला त्या ठिकाणी मानेचा, हाताचा, पंजाचा, गुडघ्याचा सगळा व्यायाम झाला पाहिजे. तुम्ही अगदी जोर बैठक्या काढत असाल ते सुद्धा उत्तम आहे, किंवा हलका व्यायाम करता ते उत्तम आहे. आपला वर्कआउट तर त्या ठिकाणी एकदम ओकेच आहे. तर व्यायाम ही तुम्ही केला पाहिजे, हेल्दी लाईफस्टाईलमधला दुसरा मुद्दा. नंतर आहे झोप. झोप ही तुमची सात ते आठ तासाची झोप झाली पाहिजे. सात ते आठ तासाची झोप होणं का गरजेचं आहे, त्यातूनच तुमच्या नवीन पेशींची निर्मिती होती. मागचा एक व्हिडिओ आपण घेतला, फक्त झोपेवर आपला एक व्हिडिओ आहे, झोप का महत्त्वाची, तर तेही तुम्ही त्या ठिकाणी रेफरन्सला जाऊन पाहू शकता. सात ते आठ तास झोप घेत असताना आपल्याला अकरा ते तीन हे आपले कुठलंही काम असलं तरी ते थांबवून आपण झोप घेतला पाहिजे, का तर ह्यामध्ये आपली बॉडी डिटॉक्स होत असते. आपल्याला शरीराची जी दिवसभर काम केल्यानंतर शरीर ज्या ठिकाणी थकवा येतो तर ते पुरणभरण त्या ठिकाणी होत असते. म्हणून अकरा ते तीन हे पूर्ण झोपेचा काळ आहे, मेंदूला विश्रांती आणि शरीराला आराम, म्हणून अकरा ते तीन हा झोपेचा काळ शक्यतो मिस करू नका, नाहीतर तुम्हाला पित्त होणार, विविध व्याधी होणार. हे आपला स्पेशल व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही गोषवारा पाहू शकता. पुढचा आहे मानसिक आरोग्य. वरून एखादा तंदुरुस्त दिसतोय आपण पाहतो, एखादा जिममध्ये अटॅक येऊन गेला, एखादा चांगला हेल्दी दिसतोय पण अचानक त्या ठिकाणी मानसिकरित्या खचला. सगळ्यात अगोदर कुठलाही आजार चालू होतो ते तुमच्या मानसिकतेतनं चालू होतो. तुमची मानसिकता खूप खंबीर पाहिजे. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे, अवांतर वाचन. ते तुमच्या बुद्धीचा खुराक आहे. एखाद्या पैलवानाला खुराक दिला जातो, तुम्ही गाई, गुरं, म्हशी, शेळी ह्याला खुराक देता ना, शेतीला, ऊस शेती तुम्ही करता, दूध व्यावसायिक शेतकरी आहेत, खुराक देता तुम्ही त्या लोकांना. तसं मेंदूचा खुराक काय आहे तर वाचन आणि चांगले विचार. तर हे तुमच्या मेंदूचा खुराक आहे, तुमच्या ब्रेनचा. त्यासाठी तुम्ही चांगली पुस्तकं, आध्यात्मिक, ज्या ज्यावर तुम्हाला आवड आहे, महिला वर्ग असेल तर तुम्ही विविध रेसिपीज वाचा, महिला वर्ग असेल तर तुम्ही रांगोळीचे वेगवेगळे प्रकार शिका, मेहंदीचे शिका, काय का होईना तुम्ही वाचन करा.
रोज तुम्ही अर्धा तास वाचन केलं पाहिजे आणि वाचन आम्ही करतोय म्हणूनच आम्ही बोलू शकतोय. या पृथ्वी तलावाचा कुठलाही एक विषय, एक ओळ मला द्या किंवा एक शब्द द्या, त्याच्यावर आपण दोन तीन तास शंभर टक्के बोलू शकतो. एवढं आपण एम पी सीच्या दरम्यान वाचन केलेलं आहे. सकाळ पेपर वाचायला मला तीन तास लागायचे. आजही त्या ठिकाणी जर आणला तर मी तीन तासाशिवाय उठणारच नाही, तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी माहीत आहे. पुढचा विषय आहे ध्यानधारणा. ध्यानधारणा म्हणजे तुमचं मेडिटेशन तुम्ही केलं पाहिजे. तुमचं मन आणि शरीर हे एकरूप करण्यासाठी जे करावं लागतं ते ध्यानधारणा. काय काय वेळेस आपल्याला असं वाटतं की आपण हे केलं पाहिजे, पण आपलं शरीर थकलेलं असतं आणि ते आपल्याला होत नाही. मनाची ताकद आणि शरीराची ताकद, काय काहींची शरीराची ताकद असते पण मन खचतं, आपण ते करू शकत नाही, आपल्याच्याने ते होणार नाही. एक मा दशरथ मांझी म्हणून होता, एक रिअल स्टोरी त्या ठिकाणी सांगतो. बिहारमधलं एक असं खेडेगाव आहे, तिथं दशरथ मांझी म्हणून होता आणि त्याची मंडळी आजारी पडली आणि तिला त्या डोंगरावरनं, तिथं दुर्गम भाग आणि ग्रामीण भागातून नेत असताना त्या डोंगराला वळसा घालून तिला उपचाराला शहरी भागात न्यावं लागलं. तर त्या विलंबामध्ये पाच सात तास गेले आणि त्याची पत्नी दगावली. तर ह्या डोंगरामुळं माझी पत्नी दगावली, ह्यात जर रस्ता झाला असता किंवा रस्ता असता तर माझी पत्नी वाचली असती. म्हणून त्या दशरथ मांझीने ती पत्नी गेल्यावर ते डोंगर फोडायला सुरुवात केली. ही खरी घटना, ह्याच्यावर चित्रपट निघालेला आहे, तुम्ही स्वतः मांझी म्हणून पाहू शकता. त्याचं नाव आहे, हा ओबीसी कॅटेगरीतला माणूस होता आणि जे काय आहे ते चर्मकार म्हणून तिथं बिहारमध्ये आहेत भरपूर लोक, आणि तिथला तो दशरथ मांझी आणि त्याने ते डोंगर फोडा चालू केला. तब्बल तो पंचवीस वर्ष डोंगर फोडत होता आणि एकट्याने डोंगर फोडून त्या डोंगरातनं वाट केली. ती वाट आजही तिथं आहे. तिथल्या गावाला त्या वाटामुळं आरोग्य लाभलं आणि त्यांचा विकास झाला. म्हणजे एक माणूस एक डोंगर फोडू शकतो ही मानसिकता त्याच्यामध्ये निर्माण झाली. म्हणून मानसिकता खूप महत्त्वाची आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यासाठी ध्यानधारणा तुम्ही केलं पाहिजे. मित्रमंडळी जपली पाहिजेत. तुम्हाला हास्य आणि विनोदाचे फवारे घरात बसून येणार नाही. तुमचे जीवाचे जीवलग मित्र त्या ठिकाणी तुमच्या सोबत पाहिजे, तरच तुम्ही त्या ठिकाणी खळखळून हसणार आहे, तरच तुमचं आयुष्य. माणूस म्हणतो हसल्याने आयुष्य वाटतं, पण कृत्रिम हसल्याने नाही ना. कृत्रिम आपण पाहुण्या रावळ्याच्यात गेलो, कृत्रिम हास्य, जेवण करणार आहे का, कृत्रिम हास्य, कृत्रिम ज्याला म्हणतो आपण, ठीक आहे चहा घेणार का, कृत्रिम हास्य होतं ना. मित्रमंडळीच्यात कसं होतं, नैसर्गिक होतं ना. मित्रमंडळी आहेत का तुम्हाला मित्र? तुम्हाला जर मित्रमंडळी नसतील, एक दुसरा एक किस्सा सांगतो. आज आपला विषय तसा आहे त्यामुळे आपण त्या ठिकाणी वेगवेगळे विषय तुम्हाला समजून सांगणार आहे. सलमान खान सगळ्याला माहिती आहे, बॉलिवूड स्टार. ते जे वडील सलीम खान ते रायटर होते. रायटर होते म्हणजे त्यांनी स्टोरी लिहायची आणि ते हिंदी स्टोरीचा पुढे चित्रपट बनायचा. सलीम खान त्यांचं नाव आहे. तर त्यांचं एक म्हणणं होतं, त्यांना मुलाखतीत एक प्रश्न विचारला गेला की चांगला माणूस कसा ओळखायचा, अच्छे इंसान की पहचान कैसे करनी चाहिए, कैसे हम हिंदीत मुलाखत होती त्यामुळे मी हिंदीत सांगतो, अच्छे इंसान की पहचान कैसे होती है, कैसे करनी चाहिए, अच्छे इंसान कौन होता है. तर त्यांनी एकाच ओळीत उत्तर दिलं, थोडं त्यांनी एक दहा सेकंद वेळ घेतला. जिसका नौकर पुराना और दोस्त पुराने हो, वो इंसान अच्छा इंसान आप कह सकते हैं उसको. जिसका दोस्त पुराना हो और नौकर पुराना हो, वो इंसान अच्छा आप उसको बोल सकते हो. म्हणजे बघा, त्यासाठी आपल्याला जुने मित्र पाहिजेत आणि जे चांगले त्यांना जुने मित्र असतात. लबाड लोकांना मित्रच नसतात. जाईल तिथं ते स्वार्थ बघतात, पुढं जातात आणि मित्र नाही काही उपयोग नाही, हास्य नाही जीवनात तुमच्या, तुमच्या पैशाला काडीची किंमत नाही. ते फक्त दवाखान्यासाठी तुम्ही बॅलन्सला ठेवा. पुढचा विषय आहे सहली काढा, छोट्या छोट्या ट्रिप ट्रिप काढा. त्या ट्रिपमुळं तुम्हाला त्या ठिकाणी प्रवास होणार आहे. प्रवासातनं पण बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात आणि त्यातून तुम्हाला तुमचंच नवीन घर चांगलं वाट तुमचंच घर नवीन वाटतं, तुमचंच कामाचं ठिकाण नवीन वाटतं. तुम्ही थोडंसं म चांगल्या लेवलला काम करत असाल तर परदेशात जाऊन या, सर्वसामान्य असेल तर नॅशनल सहलीला जा, अगदीच काही नसेल तर महाबळेश्वरला जा, अगदीच थोडं चांगलं गोव्याला जा, काही नसेल थोडं इकडचं तिकडं जरा फिरून या. लक्षात घ्या, त्याला अध्यात्माचं द्या टच, तुमच्या वाढदिवसात टच द्या, मित्रमंडळी एकत्र आलं तर चांगल्या ठिकाणी जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिथं चुकीचं काय करू नका. चुकीचं म्हणजे तिथलं जे काही नैसर्गिक सौंदर्य आहे त्यामध्ये किंवा काही धूम्रपान करणं तसलं गोष्टी करू नका. चांगल्या पद्धतीने तुम्ही सहलीचं आयोजन करा, त्यातूनही तुम्हाला मानसिक आरोग्य त्या ठिकाणी मिळण्यासंदर्भात मदत होईल. वाईट सवयी, आताच तो विषय आला, धूम्रपान नाही केलं पाहिजे, मद्यपान नाही केलं पाहिजे, बिडा बिडी सिगारेट लांब राहा, गुटखा गोवा मावा नका खाऊ. त्यात दुसरं एक व्यसन आले, ऑनलाईन गेमिंग. चार पैसे मिळण्याच्या लालचेमुळं लोकं ऑनलाईन गेम खेळायला लागले, त्यांना आयुष्य बरबाद व्हायला लागले. चक्री गेम आला आहे, त्याच्यावर बघा आता केंद्र सरकारने कालच आपल्या संसदीय कार्यप्रणालीमध्ये एक काल विधेयक आलं होतं. त्या विधेयकामध्ये ऑनलाईन गेम बंद होणार आहेत असं एक कायदा येणार आहे. त्या त्याच्या प्रोसेस चालू आहे. ते काही लगेच आजकाल सोशल मीडिया पळायला लागले लगेच ते बंद झालं नाही, बंद झालं, ते प्रोसेसमध्ये येणार आहे. कुठलाही नियम बनत असताना त्याला त्या ठिकाणी राज्यसभा, विधानसभा, राष्ट्रपतीची स्वाक्षरी, तेव्हा त्याच्यावर कायद्यात त्याचं रूपांतर होतं, त्याला प्रोसेस असते. त्यामुळं ते ऑनलाईन गेम भविष्यात बंद होऊ शकतात. नियमित तपासण्या, तुम्ही किती फिट जरी असला तरी तुम्हाला तुमचं वय पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न जरा शंका असेल तर नियमित तुम्ही तुमचे बी पी चेक केला पाहिजे, ब्लड प्रेशर, तुमची शुगर त्या ठिकाणी आपण चेक केली पाहिजे, रक्तातली साखरेची पातळी ती किती पाहिजे, सत्तर ते एकशे तीस. लोकं म्हणतात, डॉक्टर म्हणतात एकशे चाळीस, नाही, सत्तर ते एकशे तीस, एकशे तीसच्या पुढे गेलं तुम्हाला डायबिटीज आहे होणार. आणि ई सी जी, जी हृदयाच्या संदर्भात चाचणी आहे ई सी जी, ती तुम्ही केलं पाहिजे. त्यातून तुम्हाला तुमचं आरोग्य नियमित लक्षात येणार आहे. जरी काय होत नसलं तरी ह्या चाचण्या आपण नियमित केल्या पाहिजे. हेल्दी लाईफस्टाईलमधला हा आपला विषय आहे. नंतर आहे सोशल मीडियाचा मर्यादित वापर. आजकाल प्रत्येक माणसाकडे मोबाईल आहे, त्या मोबाईलवरती रीलच बघत बसते, त्यामुळे डोळ्याचे विकार होतात. आपण त्याच्यावर पण त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. लहान मुलं पाहतात त्यांना त्रास होतोय, महिला भगिनी पाहतात, काय पण व्हायला लागले. या सोशल मीडियामुळं अनैतिकता वाढायला लागली आणि त्यातून वेगवेगळ्या गोष्टी घडतायत, बऱ्याचशा गोष्टी होत आहेत ज्या समाजात अतिशय चुकीच्या पद्धतीने चाललेल्या आहेत. त्यामुळे सोशल मीडियाचा मर्यादित वापर करा, चांगल्या ॲप घ्या, चांगल्याच गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही सोशल मीडियावर पाहिले पाहिजेत. आणि त्याच्या पुढचा विषय आहे शारीरिक कष्ट.
शरीर हे कष्ट करण्यासाठी जम आहे. आपण इतकं पण या शहरामध्ये जगू नका की तुम्हाला ते आजारांचं माहेरघर होईल. ज्या शरीराला व्यायाम नाही आणि कष्ट नाही, शंभर टक्के आजार त्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आपल्या शरीरातून घाम बाहेर निघाला पाहिजे कष्टातून, व्यायामातून, कष्टातून. त्यासाठी शारीरिक कष्टाची थोडीशी तुम्ही सवय ठेवा. जर तुम्ही शेती क्षेत्राशी निगडीत असाल तर काही विषयच नाही, पण काय काय आजकाल शेतकरीसुद्धा यांत्रिकीकरण झाले, काही करत नाही, मोलमजुराकडून पैसे देतात, सातशे देतात, आठशे करून घेतात. स्वतः करा, चालत जा, लिफ्टने जायचे तर शिड्यांचा वापर करा. त्यातून तुम्हाला कळेल आपल्याला धाप लागते. धाप का लागते? जर तुम्ही चार जिने चढून जर गेला धाप लागते, चरबी वाढली. पंधरा पायऱ्या तुम्ही चढून गेला धाप लागते. चार जे जिने म्हणजे साधारणतः चार मजली जर इमारत तुम्हाला चढताना त्रास होत असेल तर तुमची फॅट पंचेचाळीसचे चाळीसच्या आसपास आहे. हे त्याची फिटनेस चाचणी. तुम्हाला चालताना धाप लागणं हे खूप मोठा विषय आहे, त्याच्यावर तुम्ही गांभीर्याने घ्या. त्यासाठी बी एम आय करा. बी एम आय आपण इथं मोफत होतो शिवात्मा हेल्थ केअरला. त्या ठिकाणी आपण दिलेला संपर्क करून आपला बी एम आय मोफत तुम्ही करू शकता. तर असे हे आपले आठ मुद्दे होते. या मुद्द्यातून आपण हेल्दी लाईफस्टाईलविषयी बोललेलो आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी शिवात्मा हेल्थ केअरला त्या ठिकाणी आपलं बॉडी चेकअपसाठी त्या ठिकाणी आमंत्रित करतो. हेतून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळणार आहेत. आपल्या परिवारामध्ये आरोग्यही आहे, आपल्या परिवारामध्ये पार्ट टाईम इन्कमही आहे आणि आपल्या परिवारामध्ये सहली पण आहेत. जे चांगलं काम करतात त्यांना कंपनी बाहेर पण नेते. म्हणजे हॅपीनेस, हेल्थ, वेल्थ हे सगळं आपल्याकडं आहे. तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. आजचा विषय इथपर्यंतच होता. पुन्हा भेटू नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार. चलो, जय हिंद, जय भारत.